नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी अर्धा किलो डाळीचं प्रमाण घेऊन पुरणपोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर पुरण बनवण्यापासून तर पुरणपोळी लाटेपर्यंत या ठिकाणी मी तुम्हाला पुरणपोळी ही लाटताना फुटू नये, त्याचबरोबर पुरण कसे बनवायचे, पुरणपोळीला रंग छान कसा येईल, त्याचबरोबर सकाळी बनवलेली पुरणपोळी ही रात्रीपर्यंत मऊ लुसलुशीत कशी राहील यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी खूप काही टिप्स सांगणार आहे. नवशिक्या मुली ज्या आहेत त्यांच्याकडून पुरणपोळी बनवताना खूप काही चुका होतात, तर त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ खूपच फायदेशीर ठरणार आहे. चला तर मग या ठिकाणी आपण आपल्या या आजच्या या रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला लगेच मिळत राहतील. तर पुरणपोळी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण या ठिकाणी डाळ शिजून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी एका बाउलमध्ये या वाटीच्या मापाने जवळपास दोन वाट्या डाळ या ठिकाणी घेतलेली आहे. तर आता आपल्याला या हरभऱ्याच्या डाळीला तीन ते चार पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. आता आपण ही हरभऱ्याची डाळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला या हरभऱ्याच्या डाळीला कुकरमध्ये ॲड करून तिला शिजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण ही हरभऱ्याची डाळ या कुकरमध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता आपण ज्या वाटीच्या मापाने ही हरभऱ्याची डाळ मोजून घेतलेली होती, आता आपल्याला त्याच वाटीच्या मापाने यामध्ये दोन वाट्या हरभऱ्याच्या डाळीसाठी आपण यामध्ये जवळपास साडेचार वाट्या पाणी यामध्ये ॲड करणार आहोत. तर दोन वाट्या हरभऱ्याच्या डाळीसाठी साडेचार वाट्या पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये दोन चमचे तेल ॲड करून घेणार आहोत. तेल ॲड केल्यामुळे आपली ही डाळ अगदी मऊसूत अशी शिजल्या जाते. त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा हळद पावडर यामध्ये ॲड करणार आहोत. हळद पावडर यामध्ये ॲड करून घेतल्यामुळे आपल्या या पुरणाला रंग छान येतो, त्यामुळे आपली ही पुरणपोळी सुद्धा अगदी छान अशी दिसते. त्यानंतर आता आपण तेल व हळद या डाळीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी कुकरचं झाकण बंद करून आपल्याला याच्या मीडियम फ्लेमवरती जवळपास चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या आहे. चार ते पाच शिट्ट्यांमध्ये ही डाळ अगदी व्यवस्थित शिजल्या जाईल. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी पुरणपोळीसाठीचं कणिक भिजून घेऊया. तर त्यासाठी आता आपल्याला या ठिकाणी पिठाची जी चाळण आहे त्यामध्ये आता आपण त्याच वाटीच्या मापाने दोन वाट्या गव्हाचं पीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे गव्हाचं पीठ जे आहे ते आता आपल्याला या चाळणीने व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. तर बराच वेळेस गव्हाचं पीठ हे जाड दळलेलं असतं, त्यामुळे आपली ही पुरणपोळी एकतर फुटते किंवा त्यामध्ये जास्त पुरण बसत नाही, त्याचबरोबर ती थोडा वेळानंतर लगेच कडक बनते. तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी हे गव्हाचं पीठ जे आहे ती पीठ चाळायची जी बारीक चाळण असते त्याने व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे.
गव्हाचं पीठ चाळून झाल्यानंतर आता आपण या चाळणीमध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे. दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी आपण या ठिकाणी एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा यामध्ये ॲड करून घेण्याचं मुख्य कारण म्हणजे मैद्यामुळे आपल्या या पिठाला छान असा लवचिकपणा येतो, त्यामुळे आपली ही पुरणपोळी अजिबात फुटत नाही. त्याचबरोबर पुरणपोळी बनवत असताना त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पुरण आपलं बसलं जातं, त्यामुळे पुरणपोळी खायला अजूनच टेस्टी लागते. त्यानंतर आता आपण यामध्ये पाव चमचा हळद पावडर यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. यामुळे आपल्या या पुरणपोळीला खूप छान असा रंग येतो. त्यानंतर आता आपण यामध्ये दोन चमचे तेल ॲड करून घ्यायचं आहे. कणिक भिजवत असताना आपण यामध्ये तेल ॲड करून घेतल्यामुळे आपलं हे कणिक एकसारखं भिजलं जातं, त्यामुळे आपल्या ह्या पुरणपोळ्या सुद्धा अगदी छान अशा मऊ लुसलुशीत बनतात. त्यानंतर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हळद, मीठ व तेल या पिठाला सगळीकडे एकसारखं असं हाताने चोळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता आपण हळद, मीठ व तेल या पिठाला एकसारखं असं चोळून घेतल्यामुळे आपण यामध्ये जी हळद वापरलेली आहे त्यामुळे ही हळद या पिठामध्ये एकसारखी अशी पसरल्या जाते, त्यामुळे आपल्या या पुरणपोळीला सुद्धा अगदी छान असा पिवळा रंग यायला मदत होते. त्याचबरोबर यामध्ये तेल ॲड करून घेतल्यामुळे हे तेल सुद्धा या पिठामध्ये एकसारखं लागल्यामुळे आपलं हे कणिक सुद्धा एकसारखं भिजलं जातं, त्यामुळे आपली ही पुरणपोळी अगदी छान अशी मऊ लुसलुशीत बनते. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी या पिठामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला या कणकेचा अगदी छान असा व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पुरणपोळीची कणिक भिजवत असताना आपल्याला या ठिकाणी ही कणिक जास्त घट्ट किंवा जास्त पातळ भिजवायची नसते. जर आपण कणिक जास्त घट्ट भिजवली तर आपल्या ह्या पुरणपोळ्या छान अशा मऊ लुसलुशीत बनणार नाही, त्या लगेच कडक बनतात. किंवा जास्त पातळ आपण या ठिकाणी कणिक भिजवली तर आपली ही पुरणपोळी लाटताना फुटू शकते. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मध्यम अशी या ठिकाणी ही कणिक भिजवून घ्यायची आहे. तर आता आपण या ठिकाणी ही कणिक भिजवून घेतलेली आहे. आता आपल्याला यावरून दोन चमचे तेल ॲड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही कणिक या तेलामध्ये छान अशी व्यवस्थित मळून घ्यायची आहे. तर आपल्याला या ठिकाणी ही पुरणपोळीची कणिक भिजवत असताना हिला आपल्याला जवळपास सात ते आठ मिनिटे व्यवस्थित असं भिजून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या ह्या पुरणपोळ्या छान अशा मऊ लुसलुशीत बनतात व बराच वेळ त्या अशाच राहतात, त्या अजिबात कडक बनत नाही व यामध्ये पुरणसुद्धा आपलं जास्त बसलं जातं, त्यामुळे पुरणपोळी खायला सुद्धा अगदी छान अशी लागते. तर आपण या कणिकला जवळपास सात ते आठ मिनिटे व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्या कणकेचा जो गोळा आहे त्याला आपण एका बाउलमध्ये ॲड करून घेऊया व त्यावरती आता आपल्याला एक झाकण ठेवून आपल्याला ही कणिक जवळपास दोन ते तीन तास व्यवस्थित अशी भिजून द्यायची आहे. त्यामुळे आपल्या या पोळ्या छान अशा सॉफ्ट बनतात.
तर आता आपलं या ठिकाणी कुकरच्या पाच शिट्ट्या होऊन आपली ही डाळ व्यवस्थित अशी शिजल्या गेलेली आहे. तर या ठिकाणी आपलं मध्यम गॅसवरती पाच शिट्ट्यांमध्येच आपली ही डाळ अगदी व्यवस्थित अशी शिजल्या जाते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली ही डाळ अजिबात ओव्हरकुक झालेली नाही. आता आपल्याला या डाळीमधलं पाणी निथळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण एका मोठ्या बाउलवरती एक चाळण ठेवून आता आपण या चाळणीमध्ये ही डाळ ओतून घेणार आहोत. तर या ठिकाणी आता या डाळीमधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे या बाउलमध्ये निथळल्या जाईल. तर त्यासाठी आता आपल्याला ही डाळ आपल्याला जवळपास पाच ते दहा मिनिटे या चाळणीवरती अशीच ठेवायची आहे. त्यामुळे या डाळीमध्ये जे एक्स्ट्राचं काही पाणी राहिलेलं असेल ते पूर्णपणे या ठिकाणी निथळून जाईल. तर आता आपल्याला या डाळीमधली जवळपास दोन ते तीन चमचे डाळ आपल्याला या ठिकाणी कटाची आमटी बनवण्यासाठी काढून घ्यायची आहे. तर आता आपण या ठिकाणी तीन चमचे डाळ कटाच्या आमटीसाठी काढून घेतलेली आहे व दहा मिनिटांनंतर आता आपण ही चाळण काढून घेतली. त्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी खाली या डाळीमध्ये जे पाणी होतं ते निथळून खाली या बाउलमध्ये शिल्लक राहिलेलं आहे. तर हे जे पाणी आहे याला आपण येळवणी म्हणतो, हे आपण कटाच्या आमटीसाठी वापरणार आहोत. आता आपल्याला ही डाळ परतून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण या ठिकाणी गॅसवरती एक जाड बुडाची कढाई गरम करायला ठेवलेली होती. कढाई व्यवस्थित गरम झाली की त्यानंतर आता आपण जी डाळ निथळून घेतलेली आहे ती डाळ आता आपण या कढाईमध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ स्टार्टिंगला दोन मिनिटे हाय फ्लेमवरती व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. त्यामुळे या डाळीमध्ये थोडं जरी पाणी शिल्लक राहिलेलं असेल तर ते पूर्णपणे या ठिकाणी निघून जाईल. आता आपल्याला या ठिकाणी दोन मिनिटांनंतर गॅसची फ्लेम ही मीडियम करून आता आपल्याला यामध्ये गूळ ॲड करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपण दोन वाट्या हरभऱ्याची डाळ घेतलेली होती, तर त्यासाठी आता आपण या ठिकाणी दोन वाट्या बारीक चिरून घेतलेला गूळ यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला गोड कमी खायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही दोन वाट्या गुळाऐवजी तुम्ही या ठिकाणी दीड वाटी गूळ सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. किंवा या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे गूळ नको असेल तर एक वाटी गूळ व एक वाटी साखर तुम्ही या ठिकाणी यामध्ये ॲड करून घेऊ शकता. तर या ठिकाणी गूळ ॲड करत असताना शक्यतो या ठिकाणी बारीक चिरून घेतलेलाच गूळ आपण यामध्ये वापरायचा आहे. त्यामुळे काय होतं की हा गूळ आपला या डाळीमध्ये लवकर असा विरघळला जातो. गूळ ॲड करून घेतल्यानंतर लगेच आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही मीडियम करून आपल्याला मीडियम फ्लेमवरती हे डाळ व गूळ व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे डाळ व गूळ परतवत असताना आपल्याला याला एकसारखं हलवत हे आपल्याला मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. याला आपल्याला एकसारखं हलवत परतून घ्यायचं आहे, नाहीतर ही डाळ कढाईला लगेच खाली चिटकू शकते. तर अशा प्रकारे आता आपण याला एकसारखं हलवत जवळपास पाच ते सहा मिनिटे आपल्याला या डाळीला कोरडं होईपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर आता आपण याला पाच ते सहा मिनिटे एकसारखं हलवत व्यवस्थित असं परतून घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की गॅसची फ्लेम ही पूर्णपणे मीडियम ठेवायची आहे.
त्यानंतर आता आपण या ठिकाणी पाच ते सहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली ही डाळ कोरडी झालेली आहे. आता आपण यामध्ये ही जी उचटणी आहे ती अशा प्रकारे उभी करून बघूया, तर ती व्यवस्थित अशी उभी राहत नाही. तर या ठिकाणी आपण समजायचं की आपली ही डाळ अजून व्यवस्थित परतल्या गेलेली नाही. आपण हिला अजून दोन ते तीन मिनिटे परतून घेऊया. तर आता आपण यामध्ये पाव चमचा वेलची पूड ॲड करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये आता थोडंसं जायफळ अशा प्रकारे किसणीने किसून यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. वेलची जायफळची पूड या पुरणामध्ये ॲड करून घेतल्यामुळे आपलं हे पुरण खायला खूपच छान असं टेस्टी लागतं. तर आता आपण यामध्ये वेलची जायफळची पूड ॲड करून घेतलेली आहे. आता आपण याला या डाळीमध्ये व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण हे पुरण अजून दोन ते तीन मिनिटे मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता आपण हे पुरण दोन ते तीन मिनिटे मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये उचटणी उभी करून बघितली तर ती अगदी व्यवस्थित अशी उभी राहिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी समजायचं की आपलं हे पुरण अगदी व्यवस्थित असं परतल्या गेलेलं आहे. आता आपल्याला हे पुरण गरम असतानाच याला दळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण लगेचच या ठिकाणी एक मोठं बाउल घेतलेलं आहे व त्यावरती आपण पुरण दळण्याची जी चाळणी आहे ती आपण यावरती ठेवून घेतलेली आहे. या ठिकाणी जर तुमच्याकडे पुरण दळण्याचं यंत्र असेल तर तुम्ही ते सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तर आता आपण या चाळणीवरती आपण जे पुरण परतून घेतलेलं आहे ते लगेच आता आपल्याला यावरती ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी एक ग्लास घेऊन आपल्याला ग्लासने याला व्यवस्थित असं या चाळणीवरती असं रगडून याला व्यवस्थित असं दळून घ्यायचं आहे. तर पुरण दळत असताना आपल्याला या ठिकाणी प्लेन सरफेसचं त्याचबरोबर थोडीशी हाईट असलेलंच भांडं आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे, कारण आपण हे पुरण गरम असतानाच दळून घेणार आहोत. तर पुरण हे गरम असल्यामुळे त्याची वाफ ही आपल्या हातावरती येऊ शकते, त्यामुळे आपण या ठिकाणी शक्यतो हाईट असलेलंच भांडं आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण जसा ग्लास घेतलेला आहे त्या प्रकारे आपण या ठिकाणी भांडं घेऊन आपल्याला या ठिकाणी हे पुरण गरम असतानाच दळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता आपण हे पुरण गरम असतानाच दळून घेतल्यामुळे हे पुरण अगदी झटपट दळलं गेलं. तर या ठिकाणी आपल्याला हे पुरण दळायला फक्त दोन ते तीनच मिनिट लागले. त्यामुळे पुरण हे शक्यतो गरम असतानाच आपल्याला दळून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर पुरण हे दळायला खूप अवघड जातं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपलं हे पुरण अगदी व्यवस्थित असं दळल्या गेलेलं आहे. त्याचा लाडूसारखा एक व्यवस्थित गोळा सुद्धा बनलेला आहे. म्हणजे आपलं हे पुरण या ठिकाणी व्यवस्थित दळून तयार आहे. तर जवळपास तीन तास झालेले आहे व आपली कणिक सुद्धा व्यवस्थित अशी भिजून तयार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली ही कणिक छान अशी मऊसूद भिजल्या गेलेली आहे. तर आपण या ठिकाणी पुरणपोळीची जी कणिक आहे ती जेवढी जास्त वेळ भिजून देऊ तेवढी ती अगदी छान अशी मऊ बनते व त्यामुळे आपल्या पुरणपोळ्या सुद्धा अगदी छान बनतात व त्या लाटताना अजिबात फुटत नाही. आता आपण त्या कणकेचा लिंबा एवढा जवळपास गोळा घेऊन आपण त्याला अशा प्रकारे व्यवस्थित असं गोल बनवून घ्यायचं आहे.
आता आपल्याला या गोळ्याला थोडंसं सुक्कं पीठ लावून घ्यायचं आहे, त्यामुळे हा गोळा आपल्या हाताला अजिबात चिटकणार नाही. त्यानंतर आता आपण जसं मोदक बनवताना वाटी बनवतो त्या प्रकारे आता आपल्याला या गोळ्याची एक वाटी बनवून घ्यायची आहे. तर ही वाटी बनवत असताना आपल्याला या ठिकाणी या वाटीच्या कडा अगदी पातळ बनवायच्या आहे व याची जी मधली साईड आहे ती आपल्याला थोडीशी जाड ठेवायची आहे. त्यामुळे आपला हा पुरणपोळीचा उंडा अगदी व्यवस्थित असा बनला जाईल व पुरणपोळी लाटताना ती फुटणार नाही. आता आपण या ठिकाणी पुरणपोळीची जी कणिक आहे तिचा लिंबा एवढा गोळा घेतलेला होता. आता आपल्याला तेवढ्याच आकाराचा पुरणाचा गोळा घेऊन आपल्याला हा गोळा या वाटीमध्ये ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला या वाटीला हातावरती अशा प्रकारे एकसारखं फिरवत आपल्याला या वाटीच्या सर्व बाजू व्यवस्थित अशा जुळवून आणायच्या आहे. या ठिकाणी आपल्याला पुरण आतमध्ये लोटत या कणकेच्या ज्या सर्व बाजू आहेत त्या व्यवस्थित अशा जुळवून आणायच्या आहेत. तर आता आपण अशा प्रकारे या ठिकाणी हा पुरणाचा गोळा या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपली ही कणिक व्यवस्थित भिजल्या गेलेली होती, त्यामुळे यामध्ये पुरण सुद्धा जास्त बसलेलं आहे. यामध्ये जर आपण कमी पुरण भरलं तर या ठिकाणी ही पुरणपोळी खायला अजिबात चांगली लागत नाही. आता आपण याला व्यवस्थित असं सुकं पीठ लावून घेऊया व त्यानंतर आता आपल्याला पुरणपोळी लाटायला सुरुवात करायची आहे. तर पुरणपोळी लाटत असताना आपल्याला ही अगदी हलक्या हाताने लाटायची असते. तर सुरुवातीपासूनच आपल्याला ही पुरणपोळी अगदी हलक्या हाताने लाटत लाटत आपल्याला या पुरणपोळीच्या कडा लाटून घ्यायच्या आहेत. पुरणपोळी ही मध्यभागी थोडीशी जाड राहिली तरी चालते, पण हिच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला अगदी हलक्या हाताने व्यवस्थित अशा पातळ लाटून घ्यायच्या आहेत. तर पुरणपोळी लाटत असताना आपल्याला ही पुरणपोळी दोन्हीही बाजूंनी लाटून घ्यायची आहे. त्यामुळे यामधलं जे पुरण आपण भरलेलं आहे ते सगळ्या पुरणपोळीमध्ये एकसारखं असं पसरलं जातं. व पुरणपोळी लाटताना सर्वात मेन गोष्ट म्हणजे याला अजिबात सुकं पीठ जास्त प्रमाणामध्ये लावायचं नाही, नाहीतर या पुरणपोळ्या अगदी भुरकट दिसतात. त्याचबरोबर त्या थोड्या वेळानंतर लगेच कडक बनायला लागतात. त्यामुळे पुरणपोळी लाटत असताना शक्यतो जेवढं कमी पीठ आपल्याला या ठिकाणी लावता येईल तेवढं कमी पीठ आपल्याला या ठिकाणी लावायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी अगदी हलक्या हाताने ही पुरणपोळी अगदी छान अशी पातळ लाटून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी जेवढी पुरणपोळी पातळ लाटाल तेवढी ही पुरणपोळी अगदी छान अशी मऊ लुसलुशीत बनते. त्यानंतर आता आपण या ठिकाणी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा व्यवस्थित गरम झालेला आहे. त्यावरती आता आपण लाटून घेतलेली पुरणपोळी भाजण्यासाठी टाकून घेतलेली आहे. तिला असे थोडेसे बबल्स यायला लागले की तिला आपण लगेच दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला यावरून थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. आता आपण उलटणीने हे साजूक तूप सर्व पुरणपोळीला एकसारखं असं लावून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता आपण ही पुरणपोळी दुसऱ्या साईडने पलटून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला ही पुरणपोळी दोन्ही साईडनी पलटून घ्यायची आहे व तिला दोन्हीही साईडनी साजूक तूप लावून घ्यायचं आहे. साजूक तूप लावून घेतल्यामुळे आपली ही पुरणपोळी खायला अजूनच छान लागते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली ही पुरणपोळी लगेच छान अशी टम्म फुगायला लागलेली आहे. तर ही पुरणपोळी अगदी कडेपर्यंत छान अशी टम्म फुगलेली आहे. तर या ठिकाणी आपण पुरणपोळी लाटत असताना पुरणपोळी व्यवस्थित अशी लाटल्या गेली की ती छान अशी टम्म फुगते. त्याचबरोबर पुरणपोळीचं जे कणिक आहे ते सुद्धा आपण व्यवस्थित असं मळून घेतलं व त्याला तीन ते चार तास व्यवस्थित असं भिजून घेतलं की त्यामुळे सुद्धा आपली ही पुरणपोळी छान अशी मऊ लुसलुशीत बनते व बराच वेळ तशीच मऊ लुसलुशीतच राहते. तर अशा प्रकारे आता आपण या ठिकाणी बाकीच्या देखील पुरणपोळ्या बनवून घेणार आहोत. तर पुरणपोळी बनवत असताना पुरणपोळीचा उंडा कसा बनवायचा, त्यामध्ये किती प्रमाणामध्ये पुरण टाकायचं हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर पुरणपोळीच्या उंड्यामध्ये जेवढी पुरणपोळीची कणिक तेवढंच त्यामध्ये पुरण भरायचं आहे. त्यामुळे आपली ही पुरणपोळी खायला छान लागते. त्याचबरोबर पुरणपोळी लाटत असताना ती अगदी हलक्या हाताने लाटायची, त्याचबरोबर तिला पीठसुद्धा अगदी कमी लावायचं आहे, नाहीतर ही पुरणपोळी भुरकट दिसते व थोड्या वेळानंतर लगेच ती कडक बनायला लागते. तर आज या ठिकाणी मी तुम्हाला पुरण बनवण्यापासून तर पुरणपोळी लाटेपर्यंत सर्व टिप्स या ठिकाणी सांगितलेले आहेत. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने एकदा ही पुरणपोळी नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते की ही पुरणपोळी एक ते दोन दिवस अशीच मऊ लुसलुशीतच राहील. तुम्ही सुद्धा माझ्या ह्या रेसिपीने एकदा ही पुरणपोळी नक्की ट्राय करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडलेली असेल तर या रेसिपीला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला लगेच मिळत राहतील. नवशिक्यांनी सुद्धा माझ्या या व्हिडिओने एकदा ही पुरणपोळी नक्की ट्राय करून बघा व तुमची पुरणपोळी कशी बनते हे मला कमेंटमध्ये नक्की कळवायला विसरू नका. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.